वाटचाल करतोय याची खात्री पटायला लागली आहे मला. तुम्ही म्हणत असाल, असं संविधान ज्या संविधानाचं संपूर्ण देश पालन करतंय, अशा संविधान लिहिणाऱ्याची मी अर्धांगिनी, अशा साधा विश्वास. अहो, माझं संपूर्ण आयुष्य असं साधं राहणंच गेल राहण्यातच गेलं आहे आणि त्यातच धन्यता आहे माझी. साहेब नेहमी अभ्यासात गुंतून असायचे. साहेब मला एकदा म्हणाले, रमू, होय, साहेब मला नेहमी रमूच म्हणायचे, रमू तुला तर लिहिता वाचता येत नाही, मग उद्या चालून आपल्याला मूलबाळ झालं तर त्यांना कोण शिकवणार? म्हणून तुला शिकलंच पाहिजे, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो हे पिणार तो एक ना एक दिवस गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, म्हणून तुला शिकलंच पाहिजे. आणि साहेबांनी त्या दिवसापासूनच नव्हे तर त्या क्षणापासून मला शिकवायला सुरुवात केली. साहेब विलायतीला गेले त्यावेळी मी गंगाधराला जन्म दिला, पण आता मी मात्र हरपल झाले होते. जिथे माझ्याच पोटात घालायला अन्न नाही तिथे मी बाळाचे पोट कसे भरू? अशाच रीतीने कधी औषधं नसावी तर कधी भुकीमुळे माझ्या पाच लेकरांपैकी चार लेकरं मरण पावली. रमेश, गंगाधर, इंदू, राजरत्न ही मरण पावली आणि त्यात इंदू म्हणजे माझी जीव की प्राणच. पण माझ्या साहेबांना स्वतःच्या लेकरापेक्षा नऊ कोटी जनतेची जास्त काळजी होती आणि याची जाण मला देखील होती. आणि आभाळा एवढं सोसण्याची ताकद माझ्यात होती याची जाण साहेबांना देखील होती. सारे समाज बांधव साहेबांच्या स्वागतासाठी बंदरावर गेले. मला देखील साहेबांच्या स्वागतासाठी बंदरावर जायचं होतं, पण त्याच वेळी माझा जन माझं मन खिन्न झालं. माझं वै मन वाऱ्यासारखं सैर बैर धावू लागलं. माझ्या अंगावर असं फाटकं लुगडं पाहून माझ्या साहेबांना काय वाटेल? त्याच वेळी माझी नजर एका भरजरी पगोट्यावर गेली, जो पगोटा शाहू महाराजांनी साहेबांचा सत्कार करत असताना त्यांच्या शिरावर चढवला होता. मी त्या पगोटा पगोट्याचं लुगडं केलं आणि साहेबांच्या स्वागतासाठी बंदरावर गेले. साहेबांचं स्वागत करत असताना हजारो लोकांची गर्दी होती, पण साहेबांची बिरबिरणारी नजर ही मात्र मला शोधत होती. साहेबांचं स्वागत करत असताना मला होणारा आनंद शब्दात व्यक्त करणे जरा कठीणच आहे. त्या दिवशी कदाचित माझा शेवटचा दिवस होता. साहेब विलायतून विलायतीतून आली आले. साहेबांनी माझ्या तब्येतीविषयी डॉक्टरांना वाटेल ते करायला सांगितलं, पण सारं व्यर्थ होतं. साहेब मला म्हणाले, रमू रमू मला तू मला तुझी अशी अवस्था पाहून खूप भीती वाटते ग रमू. पण मला मात्र मरण्याची भीती नव्हती, कारण मरण यातल्या वेदना मी लहानपणीच भोगल्या होत्या. लहानपणी आई बाबा वारले. अहो, मोठे झाल्यानंतर वडीलधाऱ्या मंडळी पोटच्या चार लेकरांनी माझ्या मांडीवर जीव सोडला, म्हणून मला मात्र मरण्याची भीती नव्हती.
फक्त डोळे मिटत असताना समाधान मात्र एवढंच होतं की माझे साहेब, माझे कुंकू, माझे धणी माझ्या डोळ्यासमोर होते. आज मी मरून सुद्धा सुद्धा अजरामर झाले ते केवळ माझ्या साहेबांमुळे, केवळ माझ्या साहेबांमुळे आणि केवळ माझ्या साहेबांमुळे. धन्यवाद.
हो.